आज मसवडच्या हद्दीमध्ये विरकरवाडीमध्ये शिंदे वस्तीला परत एकदा लांडग्यांच्या टोळीनं मेंढपाळांच्या वाडग्यावरती हल्ला केलेला आहे जवळजवळ पंधरा सोळा मेंढ्या त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडलेले आहेत मान देशामध्ये विशेष करून आठवाडी मालशिरस मान खटाव सांगोला या भागामध्ये लांडग्यांचे असणारे मेंढ्यांच्या कळपावरचे हल्ले वाढत चाललेले आहेत निश्चितपणे शासन लांडग्यांच्या संवर्धनासाठी या भागामध्ये काम करते परंतु आता नुसताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि काय राणाले गेलेले पाटण भागामध्ये कराड भागामध्ये गेलेले सातारा भागामध्ये कोकणामध्ये गेले मेंढपाळ आता परतीचा प्रवास त्यांचा चालू झाला हे सगळे मेंढपाळ आपापल्या भागामध्ये येणार आहेत आणि ते असणारं लांडग्यांचं संकट अतिशय घातक आहे आणि ह्या संकटावर मात करण्यासाठी मेंढपाळ भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणे निर्माण झालेलं आहे अर्थव्यवस्थेचा त्यांच्या असणाऱ्या आर्थिक उलाढालीचा जीव रोजच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी हा जो मेंढपाळ व्यवसाय करलेला त्याच्यावर जर गदा आली एवढ्या मोठ्या प्रमाणात जर नुकसान व्हायला लागलं तर ते निश्चितपणे चिंताजनक आहे यासाठी शासनानं प्रशासनानं पावलं उचलली पाहिजेत आक्रमकपणे थोडंसं काम केलं पाहिजे त्याच्याकडून विशेष करून पातळीवरती गाव लेवलवरती एक समिती स्थापन करावी त्याच्यामध्ये मेंढपाळ असतील तिथं असणारा पोलीस प्रशासनाचा अधिकारी असेल महसूल प्रशासनाचा अधिकारी असेल आणि त्याच्यावर वन विभागाचा अधिकारी यांची एक समन्वय समिती स्थापन करून कशा प्रकारे हे असणारे लांडग्यांच्या हल्ले थांबवता येतील लांडग्यांच्यापासून होणार नुकसान कसं थांबवतील यासाठी शासनानं आणि विशेष करून मानखटाव आटपाडी सांगोला तालुक्याला प्रशासनानं त्वरितपणे पावले उचलावी आणि त्या असणाऱ्या शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाला वाचा पड एकनाथ वाघमोडे दहिवडी